यो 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 पाहुणा, यो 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 पाहुणा, सखूचा मेहुणा, तुझ्याकडं बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. तुझ्याकडं बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. काहीतरी बाई घडलंय खरं, फंदात पाखरू पडलंय खरं. काहीतरी बाई घडलंय खरं, फंदात पाखरू पडलंय खरं. मधावर माशी बसावी जशी, मधावर माशी बसावी जशी, तसाच बिलगून बसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. यो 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 पाहुणा, सखूचा मेहुणा, तुझ्याकडं बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. प्रेमाचा फासा टाकून असा आपला असा केलास कसा. प्रेमाचा फासा टाकून असा आपला असा केलास कसा. नवतीच्या नुरा भुललाय पुरा, नवतीच्या नुरा भुललाय पुरा, जाळ्यात मासा फसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. यो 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 पाहुणा, सखूचा मेहुणा, तिच्याकडं बघून तुझ्याकडं बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. गुळाला मुंगळा चिटकून बस, मेत कुठं तुमचं दिसतंय तस. गोळाला मुंगळा चिटकून बस, मेत कुठं तुमचं दिसतंय तस. होशील का राणी लागूनी कानी, होशील का राणी लागूनी कानी, असंच काहीतरी पुसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. यो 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 पाहुणा, सखूचा मेहुणा, तुझ्याकडं बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. तुझी नि त्याची तुटावी जोडी, अमृताची विटावी गोडी.
तुझी नि त्याची तुटावी जोडी, अमृताची विटावी गोडी. म्हणून हा मेला वामनचा चेला, म्हणून हा मेला वामनचा चेला. मोठ मोठ डोळ वाचतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. यो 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 पाहुणा सखूचा मेहुणा, तुझ्याकडे बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. तुझ्याकडे बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग. तुझ्याकडे बघून हसतोय ग, काहीतरी घोटाळा दिसतोय ग.
गाणं सुरू होताच दोघं तिघं एकदा म्हणाले, अरे अरे हे तर वामन कर्डकचं गाणं आहे. होय, मी थांबून म्हणालो. तुम्हाला कसं पाठ आहे हो पाहुणं हे गाणं? मग मी थोडं थांबून त्यांना निरखीत म्हणालो, अरे मीच वामन कर्डक. मी असं म्हणालो आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. कवी वामन कर्डक आपल्या चावडीवर आला आणि आपण ओळखलं नाही म्हणून ते ओशाळले. दमा दमा पाहुणं दमा, एक जण लागलीच म्हणाला, आमचं लईच चुकलं बघा, तुम्हाला ओळखलं नाही ते. चला र चला र साखर बघा, चहा करून आणा, मग गाण्याचा प्रोग्राम. आणि आणि त्यांची सर्वांचीच धावपळ सुरू झाली. कार्य धावपळ सुरू झाली कार्यक्रमाला. मग कार्यक्रमाला मग बाया पण आल्या. चहा आला आणि मी ह्यो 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 पाहुणा गाणं पुरं गायलं. त्या गाण्यानंतर बारा एक वाजेपर्यंत गाणी गायचं काम चालूच होतं. एकानं खूप आग्रह केला, तो माझ्या गाण्याचा दर्दी असावा. मला म्हणाला, शाहीर शाहीर अहो जाते मी सासरघरी म्हणा ना, तुमच्या तोंडून ऐकायला लई भारी वाटेल बघा. असं म्हणून त्यानं जमलेल्या बायांना म्हटलं, बायांनो हे गाणं या शाहिरानं गायलं लिहिलंय बरं का, आणि आता गात्यात बी तेच. बाया हरखल्या, कान देऊन ऐकू लागल्या. जाते मी सासरघरी. श्रावण यशवंतेनं हे हे माझं गाणं महाराष्ट्रात गाजवलं होतं आणि मी गाऊ लागलो, जाते मी सासरघरी.
बाळा जा जा रे बळ रे माघारी, जाते मी सासरघरी, विसरे मज आज तरी. बळ रे बळ रे माघारी, जाते मी सासरघरी, विसरे मज आज तरी. बळ रे सोड मिठी माझ्या गळ्याची, माझ्या बंधुराया, रडविल रे ही सारी दुनिया, आज तुझी ही माया. सोड मिठी ही माझ्या गळ्याची, माझ्या बंधुराया, रडविल रे ही सारी दुनिया, आज तुझी ही माया. आवरी अश्रूंच्या आवरी अश्रूंच्या त्या सरी, जाते मी सासरघरी, विसरे मज आज तरी. बळ रे बळ रे माघारी, जाते मी सासरघरी, विसरे मज आज तरी. बळ रे होते ज्यांची झाले त्यांची, ते मज न्यायाले, नेतील ते रे आता तेथे, काय कुणाचे चाले. होते ज्यांची झाले त्यांची, ते मज न्यायाले, नेतील ते रे आता येथे, काय कुणाचे चाले. सोडून साऱ्यांना सोडून साऱ्यांना या परी, जाते मी सासरघरी, विसरे मज आता तरी. बळ रे बळ रे माघारी, जाते मी सासरघरी, विसर मज आज तरी. बळ रे. आता आता माझे येणे जाणे माझ्या हाती नाही, पाठीपतीच्या जाणे मजला सोडून आज तुलाही. आता माझे येणे जाणे माझ्या हाती नाही, पाठीपतीच्या जाणे मजला सोडून आज तुलाही. बंधू पाठीचा बंधू पाठीचा तू जरी जाते मी सासरघरी, विसरे मज आज तरी बाळा रे बाळा रे माघारी जाते मी सासरघरी, विसरे मज आज तरी बाळा रे बाळा रे बाळा रे.
सगळ्या बायका कानात प्राण देऊन ऐकत होत्या. सगळ्या बायका कानात प्राण आणून ऐकत होत्या. काही डोळ्यातून आसू गाळीत होत्या आणि माझं मन समाधानानं फुलत होतं. माझं मन समाधानानं फुलत होतं. त्या गाण्यानं त्या गाण्यानं आमची बडदास्त वाढली. चावडीवरून आमची व्यवस्था एका चांगल्या घरात करण्यात आली. सकाळची कोवळी किरण गावावर पसरली. वातावरण आल्हाददायक बनलं. जागा होऊन कामाला लागलं. आमचं सगळं व्यवस्थित झालं. चहा पाणी उरकला आणि माणसं आम्ही होतो त्या घराजवळ आली. त्यांच्या हातात दोन फुलांच्या माळा होत्या. त्यांनी त्या फुलमाला आमच्या गळ्यात घातल्या. जमलेले पैसे आम्हाला दिले आणि फारच सन्मानानं दौंडला रवाना केलं. दुपारी बाराच्या दरम्यान दौंडला पोहोचलो. विचारित विचारित भीमनगरमध्ये गेलो. तेथेही चावडीच्या पारावर जाऊन बसलो. थोड्या वेळानं दौंडचे शंकर मास्तर आले. तासाभरात भाज्या भाज्या व भाकऱ्या आल्या.
भाज्या भाकऱ्या आल्या, जेवणं झाली, एकमेकांचं क्षेमकुशल जाणलं आणि नंतर पुंडलिक सोनवणे यांच्या घरी नेलं. आमची तिथं स्वतंत्र खोलीत राहण्याची सोय झाली. आम्हाला आता नाशिक जवळ करायचं होतं. तिकिटाचे पैसे मिळाल्याशिवाय दौंड सोडायचं नव्हतं. कार्यक्रम करणं गरजेचं होतं आणि आम्ही निघालो. शंकरराव सोनवणे जलसाकार होते. लोंढे मामा ढोलकी वाजवायचे. जगताप पाटील सोंगड्या होते. फक्त मीच गायचो. फारसा पैसा मिळत नसे. आणखी काही खेडी, बारामती असे कार्यक्रम केले. जवळच मग आमदार लोंढेंच्या गावी गेलो आणि बारामतीत काहीच मिळालंच नव्हतं. पण आणि बारामतीत काहीच मिळाल काही मिळालंच नव्हतं, पण इथं बरचसं मिळालं. उत्तम जेवण, उत्तम कार्यक्रम करून आम्ही दौंडला परतलो. दौंडला परतलो तेव्हा भीमनगरनं प्रेम दिलं आणि जाताना नवे कपडे देऊनच आम्हाला गाडीत बसवून दिलं. दौंडवरून थेट पुणं गाठलं. पुण्याला गाडी तळा गाडी तळावर एक जोगतीन आई होती. तिच्या घरी आम्ही थांबलो. दोन दिवसांनी मुलांनी फारच भव्य कार्यक्रम केला. नंतर आम्हाला लष्कर भागात नेलं. त्या चाळीत सगळ्या सगळ्या मुरळ्याच मुरळ्या दिसू लागल्या. पण प्रत्येकीच्या घरात पण प्रत्येकीच्या घरात बाबासाहेबांचे फोटो होते. त्यांनीच आमचा कार्यक्रम ठरविलेला होता. पुण्याहून आम्ही अंबरनाथला गेलो. आसाराम कोरके आणि विष्णू सोनवणे हे माझेच गायक होते. काडी कारखान्यावर कार्यक्रम करायचे ठरले. छोटंसं स्टेज तयार केलं होतं. विष्णू सोनवणे, आर आसाराम कोरकेंनी आसाराम कोरकेंनी वाद्य गोळा केली आणि माझं ग गाणं सुरू झालं. माझं गाणं सुरू झालं. त्या कार्यक्रमात मी गीत गायलं, सागराला मिळू द्या नद्या.